निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta. आम्हाला निवडणुकीत आलेला पराभव आम्ही स्वीकारला आहे, मात्र शरद पवार गटाचे काही पदाधिकाऱ्यांनी त्यांचा विजय साजरा करण्याचा राक्षसी पॅटर्न दाखवून दिला आहे. पारनेर येथील घटनेबाबत चित्राताई वाघ यांनी निलेश लंके यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. पारनेरचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांचे कट्टर समर्थक राहुल झावरे यांनी राक्षसीपणे आपला विजय साजरा करण्यास सुरुवात केली आहे. हाती दहा पंधरा कार्यकर्त्यांना घेऊन महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा प्रचार करणाऱ्यांवरती हल्ला सुरू केला. यांच्या डोक्यात सत्ता इतकी गेली की उन्मत्त झालेल्या या राहुल झावरेने पानबंद यांच्या घरात घुसून एका गर्भवती महिलेवर आणि पानबंद यांच्या मातोश्रीवर शिवीगाळ करत जमावासह हल्ला केलाय. याचा तीव्र शब्दात निषेध चित्राताई वाघ यांनी व्यक्त केलाय. या नराधमाला कायदा तर शिक्षा देईलच, मात्र नवनिर्वाचित खासदार लंके आणि यांची नेता मोठ्या ताई या हरामखोर झावरेला शिक्षा देणार का, पाठीशी घालणार का हे पाहावं लागेल. म्हणतात ना, आलेलं यश पचवता आलं पाहिजे आणि मिरवता देखील आलं पाहिजे. पण महाविकास आघाडीच्या डोक्यात सत्ता जाऊ लागली आहे, पण त्यांचा माज शिवरायांच्या पावनभूमीत सहन केला जाणार नाही. झावरेसारख्या औरंग्याच्या औलादींना या जिजाऊच्या लेकीचं धडा शिकवतील अशी जहरी प्रतिक्रिया चित्राताई वाघ यांनी दिली आहे. बघूयात ही प्रतिक्रिया.
नमस्कार. आम्हाला लोकसभेच्या निवडणुकीत आलेला पराभव आम्ही स्वीकारला, मात्र शरद पवार गटाचे काही पदाधिकारी त्यांचा विजय साजरा करण्याचा राक्षसी पॅटर्न त्यांनी दाखवून दिलाय. पारनेरचा नवनिर्वाचित खासदार निलेश लंके याचा कट्टर समर्थक राहुल झावरे यांनी राक्षसीपणे आपला विजय साजरा करायला सुरुवात केली आहे. हाती दहा पंधरा कार्यकर्त्यांना घेऊन महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा प्रचार करणाऱ्यांवरती हल्ला सुरू झालाय. याच्या डोक्यात सत्ता इतकी गेली आहे की उन्मत्त झालेल्या या हरामखोर राहुल झावरेने पानबंदच्या घरात घुसून त्याच्या गर्भवती पत्नीला मारहाण केली, तिच्या पोटात लाता घातल्या, तिला जातीवाचक शिव्या दिल्या, पानबंदच्या मातोश्रीला सुद्धा शिवीगाळ केली, मारहाण केली आणि जमावाने हल्ला केला. या राहुल झावरेवर कायदा तर त्याला शिक्षा देईलच, मात्र नवनिर्वाचित खासदार ज्याचा हा चेला चपाटा आहे तो निलेश लंके आणि या सगळ्यांची नेता मोठी ताई या नराधमाला पाठीशी घालणार की शिक्षा देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. म्हणतात ना, आलेलं यश पचवता आलं पाहिजे, मिरवताही आलं पाहिजे. पण महाविकास आघाडीच्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या, नेत्यांच्या डोक्यात सत्तेची हवा गेली आहे. यांचा माज शिवरायांच्या पावनभूमीमध्ये सहन केला जाणार नाही आणि राहुल झावरे सारख्या या औरंग्याच्या औलादीला या जिजाऊच्या लेकीच धडा शिकवतील हे मात्र नक्की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.